महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या नगर केंद्राचा स्पर्धेचा समारोप गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी झाला. जय बजरंग युवा सांस्कृतिक क्रीडा ग्रामीण शैक्षणिक मंडळाने शेवटचे नाटक सादर केले. जयसिंग पाटील लिखित आणि संजय लोळगे दिग्दर्शित झिम पोरी झिम या दोन अंकी नाटकाने स्पर्धेचा समारोप झाला आहे. या नाटकातून विठ्ठल आणि तुळशीच्या नात्यातील भक्तिभाव आणि प्रेमावर भाष्य करण्यात आले आहे. पंढरीच्या विठ्ठल रुक्माईला समस्त भक्तांनी देवपण बहाल केले आहे. ते देव असले तरी मानवी नातेसंबंधातील ताणेबाणे, रुसवे फुगवे, अडीअडचणी त्यांनाही चुकल्या नाहीत. देव हा देव असला तरी त्यांच्यातही आपल्यासारखाच माणूस आहे, त्यालाही लढणे झगडणे क्रमप्राप्त आहे. हाच आशय झिम पोरी झिम या नाटकाच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर उलगडला गेला आहे. तुळशी नावाच्या एका मुलीमुळे भगवान विठू आणि त्यांच्या पत्नीमध्ये झालेल्या भांडण भोवती ही कथा फिरते. तुळशीला तुळशीचे विठुरायावर प्रेम वाढलेले प्रेम आणि रखुमाई तिला मारण्याचाही प्रयत्न करते. या कथेत भगवान विठ्ठलाची कोंडी अधोरेखित केली आहे. विठ्ठलाला मानवी रूपात सामान्य जीवनातील समस्या समस्यांना सामोरे जावे लागले आहे असल्याचे या नाटकात दाखवण्यात आले आहे. दिग्दर्शक संजय लोळगे यांनी आशयाच्या मागणीनुसार कलाकारांची निवड करून अर्ध्याहून अधिक लढाई जिंकली. सायली वल्लीने रखमाची भूमिका, लहान तुळशीची भूमिका रेवती गोटणकर, भावनिक प्रेमळ निरागस तुळशी भाग्यश्री जोशी, तर श्रावणी येडकेने पतीचा आदेश पाळणाऱ्या हतबल त्रिवेणी व चिन्मयी कुलकर्णी खताळ हिने स्त्री, आत्या, चेटकीन आणि म्हातारी या चौरंगी भूमिका साकारल्या. विठूच्या भूमिकेतील संजय लोळगे, सचिन शिंगटे या सर्व कलाकारांनी वास्तवदर्शी भूमिका वठवली असून इतर स्त्रियांमध्ये अमृता देवडे, समृद्धी खिस्ती आणि आदिती किलोर यांनीही नाटकात चांगली रंगत आणली. वसी खानने साकारलेला तरुण आणि छोट्याशा देवराज गांधीने साकारलेला बोका उत्तम होता. या नाटकाला भावनाकुल संगीतामुळे नाटक एका उंचीवर जाते, तर सुफी गायक पवन नाईक, अमृता बेडेकर, ऋतुजा पाठक, राधिका परदेशी यांचे पार्श्वगायन आणि साक्षी व्यवहारे यांच्या नृत्य दिग्दर्शनामुळे हे नाटक परिणाम साधण्यास अनुकूल ठरले आहेत. प्रशांत जठार यांचे पार्श्वसंगीत, क्षितिज कंठाळे आणि महेश खताळ यांचे नेपथ्य उत्तम होते, तर पवन पोटे आणि तनुष्का देशमुख यांनी प्रकाश योजनेत कल्पकता दाखवली आहे. संकेत शहा यांची रंगभूषा उत्तम, तर एकंदरीतच संजय लोळगे यांच्या कौशल्यपूर्ण दिग्दर्शनामुळे नाटकाचे सादरीकरणही तितकेच दमदार झाल्यामुळे मोठ्या रंजकतेने उलगडत गेलेल्या या नाटकाला रसिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
समिंदराची ओढ, तिच्या लाटात लाटात लपे साता जन्माचं गूढ.
माझी तुम्हाला हट्टानं परत बोलवण्यात.
असं का बोलतेस?
कित्येक दिवसांपासून बघतीये मी, तुम्ही दरबारात भक्तांच्या मेळ्यात असता, पण पण मनात मात्र तुळशीचाच विचार करत असता, हो ना?
तुझ्या कसं लक्षात आलं?
बायको आहे मी तुमची. तुमच्या समोर पंचपक्वानाचं ताट असतं, तुमचं अंतर नुसतंच फिरत असतं. कसं तरी दोन घास खाल्ल्यासारखं करता आणि निघून जाता हो.
माझं मन सतत तुळशीत गुंतलंय ग. पण तुझ्या माझ्यात आहे ना तसं ते प्रेम नाहीये. तुळशीनं मला बाप असण्याचा आनंद दिला. हळूहळू त्या बापाचा प्रियकर होऊन बसला. घडलं ते स्वप्न की सत्य विचार करण्यासारखे. पण तुला सांगू, तुळशीच्या सहवासात मी अनुभवायचो ते केवळ वात्सल्य भाव.
हे असं का केलं नाही विचारणार आहे मी, पण या विनाशाच्या दर्शनानं मला मात्र उद्ध्वस्त केलंय आता. अरे, सुरवंटाचं फुलपाखरूत रूपांतर होताना ना एखाद्या भयंकर रोगाची साथ यावी ना असं झालंय. पाऊल टाकल तिथं नाजूक, सुंदर, रंगीत, पण मेलेली फुलपाखरं. आता काय करू त्यांचं? त्यांना मातीत गाडू का जा-, जाळू आता? पण समज जर ती मी नष्ट केली तर पुन्हा एकदा अंगात हा असा मेलेल्या फुलपाखरांचा सडा पाडणार नाही कशावरून? ग्वाही कोण देणार याची? तू देशील? नाही करू शकत मी आता लग्न त्याच्याशी. नाही. विठ्ठला, माझा बाप झालास, मित्र सखा देखील झालास रे, पण पती तो नाही होऊ शकत तू माझा. आणि जरी लग्न केलं, रखमाई कशी स्वीकारेल आपल्याला? आणि जरी तिने स्वीकारलं तरी कुठं असेल माझी जागा? तिच्या डाव्या बाजूला की आणखीन कुठेतरी मागं? नाही नाही, मी हे लग्नच नाही करू शकत. तर मग माझा जगून तरी काय उपयोग आहे? त्यापेक्षा एक काम करते मी ना, या भूमीतच गडप होऊन जाते. हा, या भूमीतच गडप होऊन जाते मी. हे धरणी माते, मी तुझ्यातूनच आले होते ग, आता तूच माझा स्वीकार कर. विठ्ठला, तुझ्या नावानं बांधलेली ही खोटी पोत आज तोडून टाकतेय मी. हे धरणी माते, स्वीकार कर माझा. विठ्ठला, निघाली आधी.
तुळशे, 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 का केलंस का असं? तुळशे, अशी न बोलता न सांगता कशी धरणीत गडप झालीस ग? बापाने नाकारलं होतं तरी मी स्वीकारलं होतं ना ग तुला. तुझ्या मनाच्या खोल डोहात बुडून जाणं जमलंच नाही मला ग. तुळशे, हे काय कसलं झाड उगून आलंय? उग्र वास येतोय तुझ्या केसातून यायचा तसाच. तूच आहेस का हे झाड? तुळशे, तुळशी.
तू का आलीस इथे?
माझ्याशिवाय काळजी करणार कोण आहे का तुमचं? आणा की तुळशीचं रोप. अहो आणा, आपल्या अंगणात लावते. अहो आणा.
एक काम करशील, त्याची माळ करून माझ्या गळ्यात घालशील?
अहो तुमच्या शब्दाबाहेर गेलीये का मी कधी? चला, सगळं पंढरपूर वाट बघतोय तुमची. चला. रखुमाई नाही कमी. आणि तुम्ही समोर बघताय, युगानुयुगे असंच उभं राहायचं ठरलंय आपलं. अहो बघता बघता सगळं पंढरपूर तुमच्या नावानं दुमदुमायला लागलंय हो. चंद्रभागेच्या काठी वैष्णवांचा मेळा जमलाय. किती प्रसन्न वातावरण झालंय हो.
तुळसी हार मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळसी हार आ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
अहो सोन्यानं मढवलं की हो तुम्हाला.
रखमाई,
काय
तुळस लावलीस अंगणात?
मग काय तर, माझं बघून सगळ्याच बायका तुळशीचं वृंदावन करायला लागल्या. सकाळी उठून तिची पूजा पण करतात. आता वर्षाला तुमचं तिच्याशी लग्न लावतात. तुमचा लंगडा बाळकृष्ण करून वृंदावनात तिच्या सोबत ठेवतात. बघा.
मला काहीच कसं दिसत नाही, कळत नाही.
अहो, दिसाय कशाला हवं? भक्त येतात, पायावर डोकं ठेवतात, तेवढं कळतं ना मग. मग झालं.
रखमे,
आता काय?
विटेवरनं खाली उतरू का ग?
नाही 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 बरं, आता देवपणातनं सुटका नाही तुमची. अहो, महिमा किती वाढत निघालाय तुमचा. ज्ञानोबा, तुकोबा, चोखा, सावता, एकनाथ, नामदेव, किती ते संत, एवढं गुणगान करून ठेवलंय तुमचं. आणि हो,
माझं काठीने घोंगडं गेलं कुठं?
तेच म्हणणार होते आत्ता, असे प्रश्न विचारायचे नाही आता. तुळशीची माळ गळ्यात घालताय, तेवढ्यावर समाधान मानायचं.
अरे बापरे, क्या बात है.
मनाचा दगड करा, म्हणजे सगळं कसं सोपं होईल बघा. विठ्ठला, अहो विठ्ठला, बोलत का नाही हो? झाला वाटतं दगड तुमचा.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.